नमस्कार, RB channel या मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या धावत्या जीवनशैलीमुळे आणि सततच्या बदलणाऱ्या हवामानामुळे आपल्याला अनेक प्रकारचे त्वचेचे रोग होतात आणि या त्वचा रोगावर योग्य वेळी योग्य काळजी घेणे गरजेचं असतं, नाहीतर हे त्वचारोग वाढण्याची शक्यता असते. त्यातलाच एक त्वचारोग म्हणजे ringwarm म्हणजेच नायटा. याच रोगाबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून आज पाहणार आहोत. ओलसर व दमट वातावरणामुळे तसेच जास्त घाम आल्यामुळे त्वचा जास्त वेळ ओलसर राहते आणि ती तशीच ओलसर जास्त वेळ राहिली तर त्वचेला बुरशी लागते आणि जंतुसंसर्ग होतो आणि बऱ्याच वेळा ringwarm म्हणजेच नायटा असे त्वचेचे रोग उद्भवतात. ringwarm म्हणजे काय, ते होऊ नये व पसरू नयेत यासाठी कोणती काळजी घ्यावी हे आपण आज बघणार आहोत. ringwarm एक fungal infection आहे आणि त्वचा जिथे जास्त वेळ ओलसर राहते तिथे ते होऊ शकतं. म्हणजेच डोळ्यांवर, हाताचे तळवे, मनगट, जांघा, मांड्या, हातापायांच्या बोटांमधील जागेत होऊ शकतो. तसं बघायला गेलं तर हा आजार शरीरावर कुठेही होतो. यात त्वचेवर लालसर गोलाकार रिंगप्रमाणे चट्टे दिसून येतात. बाहेरील बाजूला किंवा कॉर्नरला थोडीशी सूज असते किंवा बारीक फोड असतात, तर आतील बाजू स्वच्छ असते आणि या जागेवर जास्त प्रमाणात खाज येते. एकदा का ringwarm झाला की तो पुन्हा पुन्हा होण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याच्यावरील ट्रीटमेंट पूर्ण करणे आवश्यक आहे, नाहीतर तो पुन्हा होऊ शकतो. त्यामुळे तो पुन्हा होऊ नये आणि पसरू नये यासाठी काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. तर ringwarm होऊ नये आणि पसरू नये म्हणून त्वचा नेहमी स्वच्छ आणि कोरडी ठेवणे अत्यंत गरजेचं असतं. याने जंतुसंसर्ग होणार नाही. त्यासाठी आपण दिवसातून 2 वेळा अंघोळ केली पाहिजे. तसेच घाम आपल्या अंगावर राहू नये याची काळजी देखील घेतली पाहिजे. अंघोळीनंतर अँटीफंगल पावडरचा वापर करावा, तसेच लूज कपडे घालावेत. ringwarm पसरणारा असल्यामुळे ज्या व्यक्तीला ringwarm झाला आहे त्या व्यक्तीचे कपडे किंवा इतर वस्तू इतरांनी वापरू नयेत, कारण त्यामुळे जंतुसंसर्ग पसरू शकतो. रिंगवर्मच्या जागी खांजवणे शक्यतो टाळलं पाहिजे आणि जर खांजवलं तर हात, नखं स्वच्छ गरम पाण्याने धुवावीत आणि अशा व्यक्तींचे कपडेसुद्धा स्वच्छ गरम पाण्याने धुवून शक्यतो उन्हात सुकवावेत, नाहीतर अशा कपड्यांवर गरम इस्त्री फिरवावी. यामुळे कपड्यांवर असलेले जंतू कमी होण्यास मदत होते. यात आपण कडुलिंबाच्या पानाचा वापर देखील करू शकतो, कारण आपण जर असं केलं नाही तर हातांमधून किंवा नखांमधून चांगल्या त्वचेवर किंवा इतरांना देखील जंतुसंसर्ग होऊ शकतो. आणि ringwarm झालाच तर प्राथमिक उपचार म्हणून मेडिकल स्टोअरमधून antifungal tablet, antifungal powder, antifungal cream याचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर झोएटिक फार्मा कंपनीची फिनबीड ही कॅप्सूल नायट्यावर 100% रिझल्ट देते. तुम्ही जर नायट्यावर उपचार करून थकला असाल किंवा कोणतेच औषध लागू पडत नसेल तर तुम्ही फिनबीड ही आयुर्वेदिक कॅप्सूल एकदा नक्की वापरून पहा.
ही कॅप्सूल 18 वर्षावरील लोकांनी दिवसातून दोनदा म्हणजे सकाळी जेवणानंतर व रात्री जेवणानंतर घ्यावी व ही कॅप्सूल चालू असताना मांसाहार पूर्णपणे बंद करावा. एका महिन्यातच तुम्हाला या कॅप्सूलचा खूप चांगला रिझल्ट दिसेल. आणि तरीही ringwarm नाहीसे होत नसतील तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बरीच लोक ringwarm झाला की तो लपवून ठेवतात आणि डॉक्टरांचा सल्ला न घेता स्वतःच्या मनाने औषधोपचार चालू करतात, त्यामुळे तो कमी न होण्याऐवजी पसरत जातो. तर असं न करता जेवढे लवकर शक्य होईल तेवढे लवकर डॉक्टरांकडे जाऊन योग्य औषधोपचार घेणे व आजार पूर्णपणे बरा होईपर्यंत ही औषधं चालू ठेवणे अत्यंत गरजेचं असतं, कारण अशा प्रकारच्या त्वचारोगांमध्ये औषधोपचारांचा कालावधी थोडा जास्त असतो. म्हणजेच कदाचित तुम्हाला 1 महिनाभर किंवा 6 महिने सुद्धा यावरील उपचार सुरू ठेवावे लागतात तरच ते बरे होतात. नाहीतर काही लोक थोडे दिवसात औषधोपचार घेतात आणि बंद करतात. याचा परिणाम म्हणजे काही कालावधीनंतर या त्वचारोगाची पुन्हा सुरुवात होते. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की डॉक्टरांनी दिलेलं औषध त्यांनी सांगितलेल्या वेळेपर्यंत चालू ठेवा आणि या त्वचारोगापासून कायमची सुटका मिळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.